साहेब शिवाजी सावंत साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी बंधू आणि भगिनी,
नमस्कार, मी अविनाश. महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, आज सकाळी आपण महाराष्ट्र माझावर पंढरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयाच्या संदर्भानं बातमी लावली होती. या निमित्तानं आपण म्हणालो होतो की या संपूर्ण जिल्हा रुग्णालयाच्या संदर्भाचा पाठपुरावा या भागाचे स्थानिक आमदार असलेल्या samadhan autade यांनी केला होता आणि त्यांनाच या कार्यक्रमातून डावलण्यात आलं होतं, त्यांना विश्वासात न घेता.
सावंतसरांना पंढरपूर तालुक्याच्या वतीनं पंढरपूर तालुक्याचा उपसभापती या नात्यानं तालुक्याच्या वतीने त्यांना असलेल्या तेवढी मागणी आपल्या पुढे मांडतोय.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोनशिला असेल किंवा व्यासपीठावरचा पाठीमागचा डिजिटल बोर्ड असेल, यावर आवर्जून त्यांचं नाव खरं तर कुठेतरी जाणीवपूर्वक खाली घातलंय का अशा संदर्भातली चर्चा होती आणि कुठेतरी त्यांचं श्रेय नाकारण्याचा प्रयत्न होतोय का असं बोललं जात होतं.
काल एवढं मोठं आपण जिल्हा उपजिल्हा रुग्णालय दिलंय, परंतु पंढरपूर तालुक्यामध्ये गोरगरिबांची संख्या सुद्धा खूप आहे की जेणेकरून समजा एखादा हार्ट अटॅक जर आला तर तिथे एन्जिओग्राफीची सोय नाही.
या भागामध्ये असलेले विधान परिषदेचे खरं त्यांचा कार्यकाळ पूर्ण झाला असला तरी पुन्हा निवडणूक अजून झाली नाही, त्या प्रशांत परिचारकांचाही कुठेही नाव या संदर्भानं नव्हतं.
एन्जिओग्राफीची सोय नसल्यामुळं
आणि या दोन मंडळींनी खरं तर कुठेतरी ह्या कार्यक्रमाकडे पाठ फिरवल्याची चर्चा होती, कार्यकर्त्यामध्ये अस्वस्थता होती आणि त्यांना नाकारून त्या ठिकाणी अशा पद्धतीनं हा कार्यक्रम सुरू झाला आहे.
आणि दवाखान्याची परिस्थिती नसल्यामुळं अशा लोकांचे खूप हाल होत आहे. तर आपण पंढरपूर रुग्णालयाने एन्जिओग्राफीची सुविधा करून द्यावी आणि इथं बरेचशा महाराष्ट्र शासनानं खूप सुविधा दिलेल्या, परंतु त्या ठिकाणी स्थानिक चोवीस तास काम करणारे डॉक्टर इथं नाही.
परंतु या कार्यक्रमाकडे पंढरपूर शहर परिसरातील नागरिकांनी देखील पाठ फिरवल्याचे चित्र पाहायला मिळतंय. प्रत्यक्षात कार्यक्रमाला सुरुवात झाली त्यावेळेला स्टेजवर जी प्रमुख उपस्थिती म्हणून ज्या मान्यवरांची नावं लिहिली होती त्यामध्ये ओमराजे निंबाळकर होते, धैर्यशील मोहिते पाटील होते, प्रणिती शिंदे होत्या, रणजितसिंह मोहिते पाटील होते, अरुण लाड, जयंत आसगावकर, सुभाष देशमुख, विजयकुमार देशमुख, बबनदादा शिंदे, शहाजी पाटील, राजेंद्र राऊत, संजय मामा शिंदे, यशवंत माने, samadhan autade, सचिन कल्याशेट्टी, राम सातपुते अशा बरेच मंडळींची नावं खरं तर या ठिकाणी होती.
आमची खूप दिवसापासून मागणी आहे की इथं जे डॉक्टर येत आहेत ते आपल्या दवाखान्याच्या बाकीच्या ओपीडी बघून नंतर येतात.
परंतु ही प्रमुख आमदार खासदार मंडळी देखील या कार्यक्रमाला आली नाही, त्यांनी देखील या कार्यक्रमाकडे पाठ फिरवले आणि त्यासोबतच इथल्या पंढरपूरच्या स्थानिक नागरिकांनी देखील या कार्यक्रमाकडे पाठ फिरवले चित्र पाहायला मिळतंय.
तोपर्यंत इथं पेशंटचे खूप हाल होत आहे. डिलिव्हरीचे जरी पेशंट इथं आले तरी त्यांना बऱ्यापैकी आम्हाला काही सुविधा नसल्यामुळे सोलापूरला रेफर करावं लागतं आणि आपल्या महिलांचं खूप हाल होत आहे.
कार्यक्रम सुरू झालाय आणि कार्यक्रम सुरू झालाय त्यावेळेस समोर मात्र फक्त आरोग्य आरोग्य विभागाचे कर्मचारी, आरोग्य विभागातील काही अधिकारी आणि आशा वर्कर मोठ्या संख्येनं आणून बसवल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
तर तुम्ही इतक्या कार्यक्रमाला जेव्हा आपण तर आपल्या जिल्ह्यातले आरोग्यमंत्री आहात आणि पंढरपूरचे सगळे रोज एक लाख भाविक येतात, पैकी बरेचसे गोरगरीब आहेत आणि बाकी हॉस्पिटलला येतात, पण त्यांच्या आपल्या रूपातून सेवा व्हावी त्याची हीच आमची पंढरपूर तालुक्याच्या वतीनं एक विनंती आहे.
कुणीही इथला स्थानिक कार्यकर्ता असेल किंवा स्थानिक इथलं मोठा एवढा मोठा पंढरपूरचा प्रश्न त्या ठिकाणी निकाली लागतोय म्हणून इथला कुणी नागरिक इथं उपस्थित नाही. त्यामुळे कुठंतरी इथल्या आमदारांनी काम करून देखील पाठपुरावा करून ज्या पद्धतीने हॉस्पिटलचा त्या ठिकाणी मंजुरी आणली होती त्यांना डावलल्यामुळं, प्रशांत परिचारकांचं इथं नाव नसल्यामुळं स्थानिक पंढरपूरकरांनी देखील या कार्यक्रमाला डावलल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
दुसरी गोष्ट साहेब, काल आपण इथं पीएच बघितलं तर बरेचसेच लोक आपल्या तिथे दिसत नाही.
त्यामुळं एकतर स्टेजवर ज्या मान्यवरांची उपस्थिती सांगितली होती त्यातल्या सगळ्या आमदार खासदारांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवले आणि स्थानिक पंढरपूरकर आणि परिसरातील नागरिक देखील या कार्यक्रमाला न आल्यामुळं कुठेतरी मंत्री tanaji sawant यांनी हा केलेला कार्यक्रम फ्लॉप झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
वास्तविक पाहता ज्यांनी हे उपरुग्णालय स्थापन केलं त्यांनी तिथं जागा आणि ती आपल्याबरोबर आपले सहकार्य पण राहिलेले असे माझे आमदार प्रशांतराव paricharak यांचं शासनाच्या वतीनं प्रसिद्ध नाव टाकलेलं आलं नाही, त्यामुळे ते उपस्थित नाही.
खरं तर याची मंजुरी झाल्यानंतर येणाऱ्या आषाढीला वारीला पूजेसाठी ज्यावेळा मुख्यमंत्री येते त्यावेळेला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं भूमिपूजन करता येईल अशी भूमिका आमदारांनी मांडली होती. परंतु घाई गडबडीनं मुख्यमंत्र्यांच्या अगोदरच आरोग्यमंत्री असल्या tanaji सावंतांनी अशा पद्धतीनं कार्यक्रम घेतला, परंतु त्याला कुठंतरी या सर्वांनी अनुपस्थिती लावून हा कार्यक्रम फ्लॉप झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
चालू आमदार सुद्धा या ठिकाणी या चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित नाही. याचं कुठेतरी शासनाकडनं चुकतंय का, प्रशासनाकडनं चुकतंय का, याची आपण शहानिशा करावी.
कॅमेरामॅन संकेतसह मी अविनाश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.
कारण इतका चांगला कार्यक्रम तुम्ही इथं ठेवला असताना.